हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळी सिरीज आपली चालूच आहे, पण त्यामध्ये आपण जे सांडगे बनवले होते त्याची भाजी तर आपण बनवून खायची राहूनच गेली. त्यामुळे आज खास ज्यांना सांडग्यांची भाजी खूप आवडते परंतु ती कशी बनवायची हे माहीत नाही. सांडगे कधीकधी खूपच गिळगिळीत होतात किंवा कधीकधी खूपच कच्चे राहून जातात. खूप काही टिप्स आणि ट्रिक्स या रेसिपीमध्ये मी सांगितलेले आहे, या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे, त्या तुम्ही आवर्जून पाहाव्यात आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करावे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर सांडग्यांची रेसिपी करण्यासाठी आपल्याला आवश्यक आहेत ते सांडगे. सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी यापूर्वीच आपल्या या चॅनलमध्ये अपलोड झालेली आहे, ती नक्की पाहून तसे सांडगे नक्कीच बनवा. त्यासाठी आपण एका कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे आणि सांडगे खरपूस खमंग असे आपण भाजून घेणार आहोत. सांडगे भाजताना त्यामध्ये जास्त तेलाचा वापर करायचा नाही. सांडगे हे मंद आचेवरच आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. ही झाली पहिली टीप. आपल्याला सांडगे हे जास्त जाळायचे देखील नाहीत, त्यामुळे त्यांचा कडवटपणा आपल्याला भाजीमध्ये लागतो. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याचमध्ये मी जिरे आणि मोहरीची फोडणी घातलेली आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे. हे दोन्ही जिन्नस छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर अशा पद्धतीने मसाले घालून ते सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता या ठिकाणी तिखटाचं प्रमाण हे थोडंसं बेतानेच घालायचं आहे, कारण सांडग्यांमध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे भाजी जास्त तिखट होऊ नये म्हणून थोडंसं बेतानेच तिखट आपल्याला घालायचं आहे. आता यामध्येच आपण खरपूस भाजून घेतलेले सांडगे घालून घेणार आहोत. आता हे सांडगे आणि सर्व मसाले हे एकजीव होऊ द्यायचे आहे आणि परत आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहे, जेणेकरून सांडगे आपले छान परतले जातील. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर येथे मी सर्वप्रथम 1 ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं बेतानेच मीठ घालणार आहोत, कारण सांडगे बनवताना देखील आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, म्हणून थोडंसं बेतानेच आपण मीठ घालणार आहोत. आता एक चमचा एक ग्लास पाण्यामध्ये आपण सांडगे हे बनवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे.
यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सांडग्यांमध्ये एकदमच खूप जास्त पाणी घालून ते सांडगे शिजवू द्यायचे नाहीत. प्रथमतः आपण एक ग्लास पाणी घालून शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण 3 ते 4 मोठे चमचे शेंगदाण्यांचा भाजून, खरपूस भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीर देखील घातलेली आहे. व्हिडिओ येथे थोडासा स्किप झालेला आहे, त्यामुळे क्षमा असावी. हे सर्व जिन्नस आपण मंद आचेवर किंवा मीडियम फ्लेमवरच आपण हे सांडग्यांची भाजी बनवून घेणार आहोत. पुन्हा पुन्हा आपण यामध्ये झाकण ठेवणार आहोत आणि हे सांडगे आपण शिजवून घेणार आहोत. आता सांडगे मला थोडेसे कच्चे वाटलेले होते, त्यामुळे मी इथे परत एक छोटी वाटी भरून गरम पाणी पुन्हा एकदा घातलं आणि सांडगे पुन्हा एकदा शिजायला ठेवलेले आहेत. शिजताना सांडग्यांना अधूनमधून एकजीव करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून सांडगे आपले छान असे शिजले जातील, सर्व साईडने शिजले जातील. अशा ह्या छोट्या छोट्या टिप्स जाणून घेऊन किंवा लक्षपूर्वक केल्यास सांडग्यांची भाजी अतिशय उत्तम अशी तयार होते. सांडग्यांची रस्सा भाजी करा किंवा अशी मी जशी बनवली आहे तशी कोरडी भाजी बनवा. आमच्याकडे कोरडी भाजी खूपच आवडते, त्यामुळे मी इथे कोरडी सुकी भाजी बनवलेली आहे. तर सांडग्यांची ही रेसिपी मस्त झणझणीत, चमचमीत आणि तितकीच टेस्टी होणारी ही सांडग्यांची भाजी जेव्हा घरामध्ये भाजीला काहीही भाज्या शिल्लक नसतील त्यावेळेला नक्की ही सांडग्यांची भाजी आपल्या घरोघरी करतात. आणि ही खमंग सांडग्यांची भाजी जी आहे ती बाजरीच्या भाकरीसोबत आणि गरम गरम फुलक्यांसोबत तर अप्रतिम लागते. नक्की सांडग्यांची भाजी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.